जो वहाँ पे हादसा हुआ बॉडी पे, क्या पूरा प्रकरण है, किस तरीके से हादसा हुआ और आप भी एक दिशा से अपने मंजिल तक जा रहे थे, छिंदवाड़ा जा रहे थे, क्या ये पूरा हादसा कैसे हुआ है?
सर, मैं बुट्टीबोरी से जा रहा था छिंदवाड़ा, अपने साइड से मैं चल रहा था और मेरे आगे एक गाड़ी चल रही थी और इसके साइड में भी एक गाड़ी चल रही थी और इसके पीछे ये उसके पीछे था और दोनों गाड़ी क्रॉस में था और ये ओवरटेक बीच से मारा और सीधा मेरे गाड़ी पे आके भिड़ गया और मेरे गाड़ी पे भिड़ा तो फिर घूम के वापसी जो ओवरटेक करा था ना, उस गाड़ी पे जाके वापसी भिड़ गया।
आप कहाँ से कहाँ तक जा रहे थे?
मैं बुट्टीबोरी से छिंदवाड़ा जा रहा था वापस।
कितने कितने लोग थे आप लोग गाड़ी में?
दो जन।
दो लोग। दूसरे व्यक्ति की स्थिति क्या है, कहाँ है वो?
जो ने ठोका वो अस्पताल पे है और
तुम्हारे साथ जो लोग थे उसका?
नहीं, ठीक है, थोड़ी हल्की फुल्की चोट लगी है।
ठीक है। नाम क्या है? आप नाम बता दो।
अक्षय धुर्वे।
पूरा पूरा नाम?
अक्षय धुर्वे।
ठीक है।
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक अजय मानकर, पोस्टे बजाजनगर. आज सकाळी 5:45 वाजताच्या सुमारास आमच्या पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की लोकमत स्क्वेअर समोरील फ्लायओव्हरवर एक अपघात झालेला आहे, ज्यामध्ये 3 वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काही इसम जखमी आहे. अशा माहितीवरून आमचा स्टाफ तिथे पोहोचला. पोहोचल्यावर तिथे ज्या अपघातग्रस्त जे वाहन होते त्यांना साईडला करून आणि तिथून हलवून तिथले जखमी जे आहेत त्यांना सुद्धा आपण हॉस्पिटलाइज केलं आणि त्यांचा उपचार आयुष्यमान हॉस्पिटल येथे सुरू आहे. तर सदर अपघातामध्ये एक कुणाल दाडे, पिंटू दाडे म्हणून फिर्यादी आहे, त्यांनी तक्रार दिली की त्यांचं जे वाहन आहे झेस्ट वाहन MH 40 BG 4931 या वाहनाने ते 0 माईलकडून रहाटे कॉलनी चौकाकडे येत होते. त्या दरम्यान एक काळ्या रंगाची वोल्क्सवॅगन जिचा क्रमांक होता MH 46 AL 6447 ही भरधाव वेगाने मागून आली आणि त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि ओव्हरटेक केलं त्या गाडीने. तर त्याच दरम्यान समोरून एक पिकअप वाहन येत होतं जे आपल्या साईडने चालत होतं, जे वाहन रहाटे कॉलनीतून इकडे 0 माईलकडे जात होतं. तर त्या वाहनाला समोरासमोर धडक दिली आणि ती धडक एवढी जोरदार होती की त्यामध्ये वोल्क्सवॅगन व्हेकल हे युटर्न घेऊन असं फिरलं. त्यामुळे यांची जी झेस्ट होती ही झेस्ट आणि ती वोल्क्सवॅगन ही अशी युटर्न होऊन यांच्या गाडीला धडकली. त्यामध्ये यांच्या गाडीचं नुकसान झालं. यांच्या गाडीत यांना स्वतःला सुद्धा फिर्यादीला दुखापत झाली. तसंच वोल्क्सवॅगनमधील जे चालक होते आणि त्यांच्या बाजूला बसलेले इसम होते, त्यांना सुद्धा यामध्ये दुखापत झालेली आहे. आणि जे आपले फिर्यादी आहे दाडे यांच्या तक्रारीवरून पोस्टे बजाजनगर येथे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टोटल फिर्यादी को पकड़ तीन लोग ही घायल है.
गंभीर भी है?
गंभीर अब मेडिकल रिपोर्ट आने के बाद पता चलेगा, लेकिन अभी उनकी तबीयत ठीक है, स्थिर है.